हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द While. वाईलचा मराठीत अर्थ काळ, अवधी, वेळ, ज्यावेळी, जेव्हा, ज्या काळात, उलटपक्षी, उलट, तर जरी किंवा त्यावेळी होत आहे. वाईलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please don't disturb me while I am working. दुसरा वाक्य आहे, Some people are rich while other are extremely poor. तिसरा वाक्य आहे, Please sit still while I cut your hair. चौथा वाक्य आहे, I want to rest for a while. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.